आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. चवळीच्या शेंगाच्या भाजीला लागणारं साहित्य: एक कांदा कट करून घेतला, चार ते पाच लाल मिरच्या कापून घेतल्या आणि एक टोमॅटो चिरून घेतला. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. लाल मिरची टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडी हळद टाकून घेऊ. अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच जिरा पावडर मिक्स करून घेऊया. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. चवळीचा शेंगा मी छान प्रकारे धुतलेले आहे, ते टाकून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि झाकण ठेवून पाणी न टाकता आपल्याला वाफेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा, दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपली भाजी शिजली काय. बघा, छान प्रकारे आपण वाफेवर भाजी शिजवून घेतली. खाण्याकरता आपली भाजी तयार आहे.